रेणापूर नगरपंचायतीच्या घंटागाड्या धुळकात, रेणापूर शहरात घाणीचं साम्राज्य, स्वच्छतेकडे प्रशासनाचे दुर्लक्ष. रेणापूर नगरपंचायत कार्यालयाच्या आवारात स्वच्छतेसाठी खरेदी करण्यात आलेल्या घंटागाड्या गेल्या अनेक दिवसापासून धुळकात पडून आहेत. या गाड्या शहरातील कचरा संकलनासाठी आणल्या असल्या तरी सध्या त्या वापरात नसल्याने स्वच्छतेकडे प्रशासनाचे दुर्लक्ष स्पष्टपणे दिसून येत आहे, अशी खंत नागरिक व्यक्त करत आहेत. शहरातील अनेक भागात कचऱ्याचे ढीग, दुर्गंधी आणि अस्वच्छ वातावरण निर्माण झालं असून यामुळे नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागत आहे. स्वच्छ भारत अभियान अंतर्गत शासनाकडून निधी उपलब्ध करून घेऊन या घंटा गाड्या आणल्या खऱ्या, मात्र प्रशासनाकडून योग्य नियोजनाचा अभाव आणि दुर्लक्ष यामुळे त्या गाड्या आता उपयोगाविना पडून आहेत. स्थानिक नागरिकांनी नगरपंचायतीकडे वारंवार तक्रारी करूनही अद्याप कोणतीही कार्यवाही झाली नसल्याचा आरोप केला आहे. गाड्या वापरात आणा, शहर स्वच्छ करा, अशी मागणी नागरिकांकडून केली जात असून लवकरात लवकर स्वच्छतेची कामे सुरू न केल्यास आंदोलनाचा इशारा नागरिकांनी दिला आहे.